नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आपण चालू केलेली आहे महाराष्ट्राची railway group D express आणि या ग्रुप डी एक्सप्रेस सिरीजमध्ये आपण बघत आहोत काउंटिंग ऑफ फिगर्स म्हणजेच आकृत्यांची मोजणी हा चॅप्टर. आणि या चॅप्टरमध्ये ऑल ऑलरेडी आपण दोन पार्ट बघितलेला आहे. आजचा हा शेवटचा पार्ट आहे ज्यामध्ये आपण सरळ रेषा मोजणे आणि काही एक्झाम्पल जे पेपरला आलेले आहेत ते आपण बघणार आहोत. तर बघा, पहिले आपण बघूया की सरळ रेषा कशा मोजायचा, एकूण रेषा किती आहेत. सरळ रेषा जर मोजायचं म्हटल्या तर तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या. तर बघा, पहिली गोष्ट बघा, होरिझॉन्टल लाईन किती आहेत, होरिझॉन्टल लाईन किती आहेत, त्यानंतर व्हर्टिकल लाईन किती आहेत, त्यानंतर स्लांट ला लाईन किती आहेत. आता होरिझॉन्टल लाईन म्हणजेच आडव्या रेषा किती आहेत, त्याच्यानंतर व्हर्टिकल लाईन म्हणजेच उभ्या रेषा किती आहेत आणि स्लांट लाईन म्हणजेच काय, तिरप्या रेषा किती आहेत. ठीक आहे, तर बघा एक स्टार्टिंग पॉईंट घ्यायचा. इथूनपासून सुरुवात जर केली आपण तर इथूनपासून आपण पहिले होरिझॉन्टल लाईन मोजू. तर होरिझॉन्टल लाईन जर म्हटली तर ही एक, ही दुसरी, ही तिसरी आणि ही चौथी. ठीक आहे, तर होरिझॉन्टल लाईन किती आहेत, चार आहेत. ठीक आहे, व्हर्टिकल लाईन बघा उभ्या, ही पहिली, ही दुसरी, ही तिसरी, ही चौथी. व्हर्टिकल लाईन किती आहेत, चार. आता स्लांट लाईन बघायच्या आहेत. तर बघा स्लांट लाईन बघताना पूर्ण एका पॉईंटपासून तर शेवटच्या पॉईंटपर्यंत जाणारी रेषा बघायची. तर इथूनपासून जर गेलो आणि इथपर्यंत जर आपण आलो तर ही एक स्लांट लाईन भेटते. असं तुकडे करायचे नाही, इथून तर इथपर्यंत एक, इथून तर इथपर्यंत एक, इथून तर इथपर्यंत एक. ठीक आहे, तर ही इथून तर इथपर्यंत जर आली तर ही एक स्लांट लाईन झाली, त्याच्यानंतर ही एक स्लांट लाईन झाली, त्यानंतर ही एक स्लांट लाईन झाली. म्हणजे हे किती स्लांट लाईन झाल्या, तीन. या सगळ्यांची बेरीज केली तर यामधल्या आपल्याला एकूण सरळ रेषा भेटतील. मग बेरीज जर केली तर चार आणि चार आठ, आठ आणि तीन अकरा, म्हणजे यामध्ये एकूण किती सरळ रेषा आहेत तर अकरा सरळ रेषा आहेत असं आपण म्हणू शकतो. पेपरला येऊन गेलेला प्रश्न आहे N T P C C B T one चार तीन दोन हजार एकवीसला हा प्रश्न आपला आला होता. कसं सॉल्व करणार, पहिले होरिझॉन्टल लाईन म्हणजे आडव्या रेषा मोजा, त्यानंतर व्हर्टिकल लाईन म्हणजेच उभ्या रेषा मोजा, त्यानंतर स्लांट लाईन म्हणजेच तिरप्या रेषा मोजा, त्या सर्वांची बेरीज करा, उत्तर आपल्याला भेटेल. तुम्ही पहिले स्लांट लाईन मोजू शकता, व्हर्टिकल लाईन मोजू शकता आणि होरिझॉन्टल लाईनसुद्धा मोजू शकता. सिक्वेन्स चेंज झाला म्हणजे उत्तर चुकणार नाही, पण लिहिताना उत्तर काढताना जर स्लांट एज एखादी लाईन जर सोडली तर उत्तर चुकेल, व्हर्टिकल लाईन जर एखादी सोडली किंवा एखादी जास्त पकडल्या गेली तर उत्तर चुकेल. अन्यथा उत्तर यामध्ये चुकण्याचे खूप कमी चान्सेस आहेत, कितीही क्रिटिकल डायग्राम असू द्या. बघा दुसरं एक्झाम्पल आहे, हे सुद्धा पेपरमध्ये आलेलं आहे. N T P C C B T one सात तीन दोन हजार एकवीसला आलं होतं.
सी बी टी वन सात तीन दोन हजार एकवीसला हा प्रश्न आला होता. या दिलेल्या आकृतीमध्ये एकूण सरळ रेषा किती आहेत? सेम तीच कन्सेप्ट, होरिझॉन्टल लाईन मोजा, व्हर्टिकल लाईन मोजा आणि स्लांट लाईन मोजा. आता होरिझॉन्टल लाईन जर मोजायचं म्हटलं तर इथून पासून जर सुरुवात केली तर इकडे तर नाही आहे, म्हणजे ही सेकंड नंबरची ही एक आहे, त्यानंतर ही दुसरी आहे, त्यानंतर ही तिसरी आहे, म्हणजे होरिझॉन्टल लाईन झाल्या तीन. त्याच्यानंतर आता बघून व्हर्टिकल लाईन, आता इथून पासून जर म्हटलं तर ही एक व्हर्टिकल लाईन, ही दुसरी व्हर्टिकल लाईन आणि हे तिसरी व्हर्टिकल लाईन, हे झाल्या तीन व्हर्टिकल लाईन. ओके, त्यानंतर स्लांट लाईन बघा. स्लांट लाईन जर पाहिल्या तर बघा ही एक, ही दुसरी, ही तिसरी, ही चौथी, ठीक आहे, हे चार झाल्या, ही पाचवी आणि ही सहावी, बरोबर आहे. म्हणजे स्लांट लाईन याच्यामध्ये किती आहेत? सहा आहेत. बेरीज जर केली तर सहा आणि तीन नऊ, नऊ आणि तीन किती झाला? बारा, म्हणजे याचं उत्तर किती आलं? बारा आलं. तर दिलेल्या आकृतीमध्ये एकूण सरळ रेषा किती आहेत तर आपण डायरेक्ट उत्तर देऊ शकतो, उत्तर किती आहे? बारा. काही सेकंदामध्ये याचं उत्तर निघते, फुकटचा मार्क आहे, एकदम मोफत तुम्हाला हा एक मार्क तुम्हाला भेटणार आहे, ज्यामध्ये उत्तर चुकण्याचे चान्सेस एकदम कमी आहेत. ठीक आहे, तर आपण आणखी काही प्रश्न बघूया सरळ रेषा मोजण्यावरचे. ओके, पुढे बघा दोन डायग्राम तुमच्या समोर आहेत, यामध्ये तुम्हाला परत बघायचं आहे की यामध्ये एकूण सरळ रेषा किती आहेत. तर पहिली डायग्राम आपण बघूया. तर पहिले आपण काय बसतो, होरिझॉन्टल लाईन मोजतो, त्यानंतर व्हर्टिकल लाईन मोजतो, त्यानंतर स्लांट लाईन मोजतो. तर होरिझॉन्टल लाईन इथून पासून जर सुरुवात केली तर होरिझॉन्टल लाईन ही पहिली आली, त्यानंतर ही दुसरी आली, त्यानंतर ही तिसरी आली आणि यानंतर ही चौथी आली. म्हणजे होरिझॉन्टल लाईन यामध्ये किती आल्या? चार आल्या. त्यानंतर आता व्हर्टिकल लाईन बघूया. तर इथून पासून जर सुरुवात केली तर ही पहिली येईल, ही पहिली आली, त्यानंतर ही दुसरी आली, त्यानंतर ही तिसरी आली, म्हणजे व्हर्टिकल लाईन किती आल्या? तीन. आता आपल्याला बघायचं आहे स्लांट लाईन, म्हणजेच काय, वेगवेगळ्या रेषा. स्लांट लाईन म्हणजे तिरप्या रेषा. तर बघा ही एक पहिली, ही एक दुसरी, त्यानंतर ही सरळ एक तिसरी, त्यानंतर ही एक चौथी, त्याच्यानंतर ही एक पाचवी, त्यानंतर ही एक सहावी, म्हणजे हे सहा झाल्या. यांची बेरीज जर केली तर सहा तीन नऊ, नऊ चार किती झाल्या? तेरा. तर दिलेल्या आकृतीमध्ये एकूण सरळ रेषा किती आहेत? तेरा आहेत, असं आपण डायरेक्ट म्हणू शकतो. ओके, आपण व्हर्टिकल लाईन सोडला का रे? ही एक, ही दोन, ही तीन आणि हे दोन पण आहेत ना, ह्या दोन आपण सोडल्या, ह्या दोन पण आहेत, म्हणजे ह्या पाच आहेत, है ना. म्हणजे हे किती होतील? पंधरा होतील. व्हर्टिकल लाईन आपण इथं दोन सोडल्या, समजून आला ना. बघा ही एक पहिली झाली, ही झाली दुसरी, ही झाली तिसरी, ही झाली चौथी आणि ही झाली पाचवी, म्हणजे व्हर्टिकल लाईन पाच आहेत. मग सहा आणि पाच अकरा, अकरा आणि चार पंधरा, म्हणजे दिलेल्या आकृतीमध्ये एकूण सरळ रेषा किती आहेत? पंधरा आहेत. ठीक आहे, ही डायग्राम आहे, यामध्ये आपल्याला कळायचं आहे की दिलेल्या आकृतीमध्ये एकूण सरळ रेषा किती आहेत. सेम तेच होरिझॉन्टल लाईन, व्हर्टिकल लाईन आणि स्लांट लाईन. आता होरिझॉन्टल लाईन बघूया, यामध्ये होरिझॉन्टल लाईन आहे का? तर या दिलेल्या आकृतीमध्ये तुम्हाला होरिझॉन्टल लाईन दिसते का कुठं? नाही आहे, होरिझॉन्टल लाईनच नाही आहे. मग व्हर्टिकल लाईन बघा, व्हर्टिकल ही एक पहिली, ही दुसरी, ही तिसरी, बरोबर आहे. तर व्हर्टिकल लाईन किती आहे? तीन. आता आपल्याला बघायचं आहे स्लांट लाईन. तर बघा ही झाली पहिली, बरोबर, ही झाली दुसरी, त्यानंतर ही झाली तिसरी, ही झाली चौथी, ही झाली पाचवी आणि ही झाली सहावी. हे झाल्या सहा. म्हणजे सहा अधिक तीन किती लाईन आहे टोटल याच्यामध्ये? नऊ लाईन आहेत. किती लाईन आहेत? नऊ लाईन आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीनुसार आपण या सरळ रेषा त्यामधल्या मोजू शकतो. आणखी दोन एक्झाम्पल आपण याचे बघूया, नंतर वेगवेगळ्या टाईपचे जे काही दोन तीन प्रश्न आहेत ते सुद्धा आपण बघून घेऊ. ठीक आहे, जर व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या विद्यार्थ्यांनी बॅच जॉईन केलेली नाही आपले railway group डीसाठी त्यांनी बॅच जॉईन करून घ्या, जेणेकरून तुमचा सिलेबस हा लवकर कव्हर होईल आणि प्रत्येक पॉईंट आणि प्रत्येक कन्सेप्ट तुमची क्लिअर होऊन तुम्ही railway group डीच्या परीक्षेमध्ये मेरिट लिस्टमध्ये येऊ शकाल आणि तुमचं सिलेक्शन हे होऊ शकेल. त्यासाठी सर्वांनी बॅच जॉईन करायची आहे. बॅच कशी जॉईन करायची, कोणताही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती जर ओपन केला तर Nirdhar Competitive Hub YouTube चॅनलचं जे नाव आहे त्याच्या शेजारी तुम्हाला जॉईन नावाचं ऑप्शन भेटेल. त्या जॉईनवरती जाऊन गोल्ड बॅच घ्यायची आहे, दोनशे नव्याण्णव रुपये प्रति महिना. तिथं तुम्ही जर जॉईन केले तर तुम्हाला जे पेड आपले व्हिडिओ आहेत ते फक्त मेंबर्ससाठी दिसत आहेत, त्यांना ते तुम्हाला दिसतील. आणि दररोज आपले दोन लेक्चर चालू असतात, एक गणित आणि विज्ञानाचं असते किंवा विज्ञान आणि बुद्धिमत्ता चाचणीचं असते. ठीक आहे, तर पुढे आपण बघूया पुढचा प्रश्न. बघा, दोन आकृत्या तुमच्यासमोर आहेत. आता तुम्हाला यामध्ये सुद्धा काढायचं आहे की सरळ रेषा मोजा. आता तुम्हीच याचे उत्तर काढू शकता असं मला वाटते, कारण तुम्हाला या सर्व गोष्टी आता चांगल्या तऱ्हेने समजलेल्या आहेत. तरीसुद्धा आपण एकदा बघून घेऊ. तर या दिलेल्या आकृतीमध्ये एकूण सरळ रेषा किती आहेत? एल पी टायर वन वीस आठ दोन हजार अठराला हा प्रश्न तुम्हाला विचारला होता. तर पहिले काय मोजतो आपण? होरिझॉन्टल लाईन मोजतो, त्याच्यानंतर व्हर्टिकल लाईन मोजतो, त्याच्यानंतर स्लांट लाईन मोजतो. तर इथून पासून जर सुरुवात केली तर होरिझॉन्टल लाईन ही पहिली एक लाईन झाली, ही झाली दुसरी, ही झाली तिसरी, म्हणजे होरिझॉन्टल लाईन किती आहे? तीन. व्हर्टिकल लाईन मोजूया, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी आणि सहावी. व्हर्टिकल लाईन किती आहेत? सहा. आता स्लांट एजेस बघूया, स्लांट लाईन बघूया. तर याला आपण ही पहिली म्हटली, ओके, ही दुसरी म्हटली, ठीक आहे, ही तिसरी म्हटली, ही चौथी झाली, ही झाली पाचवी आणि ही झाली आपली सहावी. काही राहिलं काय? नाही राहिला. म्हणजे यामध्ये आता यांची बेरीज जर केली तर या दिलेल्या आकृतीमध्ये एकूण किती सरळ रेषा आहेत हे आपण काढू शकतो. मग सहा सहा बारा, बारा अधिक तीन किती? पंधरा. म्हणजे दिलेल्या आकृतीमध्ये एकूण सरळ रेषा किती आहेत? पंधरा आहेत असं आपण म्हणू शकतो. बरोबर आहेत? काही चुकलं का आपलं याच्यामध्ये? व्हर्टिकल लाईन बरोबर आहेत, एक दोन तीन चार पाच सहा बरोबर आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीनुसार आपण हे काढू शकतो. ओके, पुढची डायग्राम आहे बघा, या दिलेल्या आकृतीमध्ये एकूण सरळ रेषा किती आहेत? R P F S I sub inspector दहा एक दोन हजार एकोणीसला हा प्रश्न विचारला होता. परत तीच concept, horizontal line, vertical line आणि स्लांट लाईन. आता होरिझॉन्टल लाईन जर यामध्ये पाहायला गेलं तर ही एक होरिझॉन्टल लाईन आहे आणि ही एक होरिझॉन्टल लाईन आहे, म्हणजे दोनच होरिझॉन्टल यामध्ये लाईन आपल्याला दिसतील. व्हर्टिकल लाईन जर पाहायला गेलं, इथून पासून सुरुवात केली तर हा एक आणि हा एक, या दोनच व्हर्टिकल लाईन आपल्याला पाहायला भेटतील. आणि स्लांट लाईन जर म्हटलं तर ही एक आणि ही एक, ही दोन स्लांट लाईन आपल्याला पाहायला भेटतील. आता यामध्ये लक्षात घ्या, ही स्लांट लाईन आहे का रे? नाही आहे, कारण हे काय कर्वेचर टाईप आहे, म्हणजे ही सरळ नाही आहे, अशी तिरपी रेषा आहे पण ती काय सरळ आहे. जर ही अशी असली अशी असली तर त्याला आपण स्लांट लाईन नाही म्हणू, तर ती कर्वेचर लाईन असेल, म्हणून ही लाईन पकडायची नाही आहे. म्हणजे दिलेल्या आकृतीमध्ये एकूण सरळ रेषा किती आहेत तर सहा आहेत असं आपण म्हणू शकतो. दहा एक दोन हजार एकोणीसला आर पी एफ सब इन्स्पेक्टरच्या शिफ्ट दोनमध्ये हा प्रश्न विचारला होता. अशा तऱ्हेनं आता जर तुम्हाला आयुष्यामध्ये कधीही सरळ रेषेवरती जर प्रश्न आला तर तुम्ही आयुष्यामध्ये कधीही चुकवणार नाही अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि तुम्हाला सुद्धा समजत असेल की आता सरळ रेषेवरचा कोणताही प्रश्न जर आपल्याला विचारला तर आपण तो आयुष्यामध्ये चुकवणार नाही आहे. तो एम पी एस सीमध्ये विचारो, यू पी एस सीमध्ये विचारो, पोलीस भरतीला विचारो की N T P C group डीला विचारो, काही प्रॉब्लेम येणार नाही. आणखी बघा, काल आपण एक्झाम्पल घेतले, आपण एक्झाम घेतले, म्हणजेच त्यामध्ये आपण पाहिलं की पन्नास प्रश्नाचे मी जी के <clears throat> त्यामध्ये तीस प्रश्न आपले विज्ञानाचे होते आणि वीस प्रश्न मी करंट अफेअरचे टाकले होते. आता आपल्या ग्रुपला तीनशे तेहतीस विद्यार्थी आहेत <clears throat> आणि आपली जी पेड बॅच आहे त्या पेड बॅचमध्ये कमीत कमी पन्नास विद्यार्थी आहेत, कमीत कमी म्हणजे जास्तीत जास्त पन्नास विद्यार्थी त्यामध्ये आपले जॉईन झालेले आहेत. मी त्या पेड बॅचमध्ये पाहिलं की आपण एक्झाम घेतली, त्यामध्ये जवळपास तीस प्रश्न हे विज्ञानाचे मी टाकले होते आणि त्या विज्ञानाच्या तीस प्रश्नामधले तीस प्रश्न जे आपण विज्ञानाचे टॉपिक घेतलेले आहेत त्यामधले जसेचे तसे मी टाकलेले होते. तरीसुद्धा ती एक्झाम देताना फक्त वीस विद्यार्थ्यांनी ती एक्झाम दिलेली आहे आणि तुमचे साधे साधे प्रश्न तुम्ही चुकवतात, म्हणजे याचा अर्थ तुम्ही फक्त अभ्यास करत नाही आहात. जर तुम्ही अभ्यास करत नसाल तर तुम्हाला सांगतो की आयुष्यामध्ये तुम्ही ग्रुप डी काय, चपराशाची परीक्षासुद्धा पास होऊ शकत नाही आहे, सफाई कामगारची परीक्षासुद्धा पास होऊ शकत नाही, एवढं लक्षात घ्या. जर तुम्ही प्रॅक्टिस करत नाही आहे, तुम्ही एक्झाम बराबर देत नाही आहे, तर तुम्ही आयुष्यात कुठलीही परीक्षा पास होणार नाही. तुम्हाला खराब वाटत असेल तर वाटू द्या, पण लक्षात घ्या, जोपर्यंत अभ्यास करणार नाही, स्मार्ट स्टडी करणार नाही, तोपर्यंत काही होणार नाही. तुम्हाला मी कमीत कमी एका महिन्यापासून सांगू राहिलो की मॅथ्स रिजनिंग असेल तर त्याचे direct previous year question paper solve करण्यापेक्षा पहिले त्या चॅप्टरचे कन्सेप्ट क्लिअर करा. कन्सेप्ट क्लिअर केल्यानंतर तुम्ही त्याचे previous year question paper solve करा. तुम्ही येड्यासारखे काय करू राहिले, direct previous year question paper पाहू राहिले, त्यामध्ये एखादा प्रश्न तुम्हाला भेटला तर तोच प्रश्न तुम्हाला येईल आणि समजा तोच प्रश्न रिपीट नाही झाला, वेगळ्या टाईपचा प्रश्न त्या टॉपिकवरती तुम्हाला जर विचारला तर तुम्ही तो प्रश्न सॉल्व करू शकणार नाही, एवढं मला माहीत आहे. पण तुम्ही येळापणा करू राहिले. आता शेवटी तुमचं आयुष्य आहे, तुमचं नशीब आहे, तुम्हाला पाहायचं आहे की तुम्हाला काय करायचं आहे. आणि टेस्ट जर तुम्ही प्रॉपर देणार नाही, व्यवस्थित रेग्युलर जर तुम्ही स्टडी करणार नाही, तर मला तरी वाटत नाही की तुम्ही कोणतीही परीक्षा पास होऊ शकता. आणि मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की तुम्ही जर प्रॉपर स्टडी केला, स्मार्ट स्टडी केला, रेग्युलर निरंतर तुम्ही जर अभ्यास केला तर ग्रुप डी काय एम पी एस सीची परीक्षासुद्धा तुम्ही काढू शकता, त्यामध्ये तुम्हाला काही अडचण येणार नाही आहे. मेहनत करून जर अपयश आलं तर नो प्रॉब्लेम, पण बऱ्याच विद्यार्थी काय आहे, मेहनत कमी आणि त्यांना यश पाहिजे आणि यश नाही आले की रडत बसतात, तर या गोष्टी नाही चालणार मित्रांनो. ठीक आहे, तर या गोष्टी लक्षात ठेवा. पुढे बघूया काही प्रश्न जे आपण पेपरला विचारलेले होते. ठीक आहे, बघा दोन प्रश्न तुम्हाला आहेत. यामध्ये तुम्हाला विचारलेलं आहे की दिलेल्या आकृतीमध्ये एकूण चौरस किती, तर ही एक डायग्राम आहे आणि ही एक डायग्राम आहे. तर या डायग्राममध्ये आपल्याला विचारलं की दिलेल्या आकृतीमध्ये एकूण चौरस किती. आता बघा, हे जर मी पुसलं आणि इकडचं जर पुसलं तर आपल्याला या डायग्राममध्ये किती चौरस आहेत हे आपण काढू शकतो. तर तशाच पद्धतीनुसार काढून घेऊ. तर काय करत होतो आपण, नंबरिंग करत होतो एक दोन तीन चार, म्हणजेच आपण कॉलम मोजत होतो किती आहेत, चार कॉलम आहेत. आणि इकडून आपण रोज मोजत होतो, हा एक रो, हा दुसरा आणि हा तिसरा आणि हा चौथा. नंतर काय करत होतो, इकडचा शेवटचा अंक आणि इकडचा शेवटचा अंक यांचा गुणाकार अधिक चारमधून एक गेले तीन गुणेला चारामधून एक गेले तीन, तीनामधून एक गेला दोन गुणेला तीनामधून एक गेला दोन अधिक दोनामधून एक गेला एक, दोनामधून एक गेला एक, पुढे एकामधून एक गेला शून्य येईल, तर शून्य आलं की आपण सोडून देत होतो. तर पुढे जर सॉल्व केलं तर चार चौक सोळा अधिक तीन त्रिक नऊ अधिक दोन गुण्याला दोन चार अधिक एक, सोळा नऊ पंचवीस, पंचवीस आणि पाच किती झाले, तीस झाले. म्हणजे एवढ्या डायग्राममध्ये आपल्याला किती चौरस भेटले रे, तीस चौरस भेटले, बरोबर आहे. आता फक्त आपण एवढ्या डायग्रामचं उत्तर काढलं. आता त्यामध्ये आपल्याला दिसत आहे की हा एक चौरस बाकी राहिला, हा एक राहिला, हा एक बाहेरचा राहिला आणि हा एक बाकीचा राहिला, म्हणजे एकूण हे चार चौरस बाहेर आहेत. म्हणजे तीस आणि चार एकूण किती चौरस या आकृतीमध्ये आहेत, तर चौतीस चौरस या आकृतीमध्ये आहेत असं आपण म्हणू शकतो किंवा काढू शकतो. डायरेक्ट परफेक्ट आन्सर आपलं येऊन जाईल. म्हणजे थोडंसं जरी घुमून विचारलं तर थोडासा दिमाग लावायचा, कारण बुद्धिमत्ता शिकत आहे, रिजनिंग शिकत आहे, असं का बरं बुद्धीचा वापर करून उदाहरण सोडवायचं आहे. म्हणजे थोडीशी दिमागाची बत्ती जळवायची आहे, नाहीतर म्हणसान की सरनं असं एक्झाम्पल घेतलंच नव्हतं. ठीक आहे, पुढचं एक्झाम्पल आहे अशा टाईपचं. तर या दिलेल्या आकृतीमध्ये एकूण चौरस किती ऑलरेडी आहे, आपण शिकलो. अशी जर डायग्राम असेल तर यामध्ये एक दोन तीन चार चौरस आणि हा एक मोठा, म्हणजे किती चौरस असतात, पाच असतात. म्हणजे या मोठ्या डायग्राममध्ये जर पाहिलं, बरोबर आहे, तर ही प्लसचं साईन आहे, म्हणजे याच्यामध्ये किती आहेत, पाच चौरस आहेत. अधिक या डायग्राम पुरता जर विचार केला तर इथं प्लस प्लसचं साईन आहे, म्हणजे याच्यामध्ये किती आहेत, पाच चौरस आहेत. आता ही रेष मारल्यामुळे आणि ही रेष वाढवल्यामुळे बघा हा एक चौरस आपल्याला इथं भेटत आहे, त्यानंतर हा एक दुसरा चौरस आपल्याला इथं भेटत आहे आणि हा एक तिसरा चौरस आपल्याला भेटत आहे. म्हणजे एक दोन तीन चौरस आणखी वेगळे तयार झाले, बरोबर आहे ना. म्हणजे मोठ्या डायग्राममध्ये पाच, या आतमधल्या चौरसामध्ये पाच आणि इकडची रेष आणि एक रेष रेष मारल्यामुळे हा एक, हा दोन आणि हा तीन असे तीन चौरस यामध्ये तयार झाले. म्हणजे या आकृतीमध्ये एकूण चौरस किती आहेत, पाच अधिक पाच दहा, दहा आणि तीन किती तेरा. तर या दिलेल्या आकृतीमध्ये एकूण चौरस किती आहेत, तेरा चौरस आहेत असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, तर बघा आजच्या लेक्चरमध्ये आपण शिकलो की सरळ रेषा कशा मोजायच्या आणि काही पेपरला आलेले आपण चौरसाचे उदाहरण बघितले. या अगोदर आपण त्रिकोण, एकूण त्रिकोण किती आहेत ते मोजणे, त्याचबरोबर कोन मोजणे, त्याचबरोबर आपण आयतांची संख्या मोजणे, त्याचबरोबर चौरसांची संख्या मोजणे असे पेपरला आलेले आणि बेसिक टाईपचे प्रश्न आणि हार्ड लेवलचे क्वेश्चन सर्व बघितलेले आहेत पार्ट वन आणि पार्ट टूमध्ये. आजचा हा शेवटचा पार्ट होता आकृत्यांच्या मोजणीचा. यामध्ये आपण सर्व अजून सरळ रेषांमधले प्रश्न आपण बघितले. आता एवढे जे मी प्रश्न घेतलेले आहेत याच्या बाहेरचं तरी मला असं वाटते की कुठलंही एक्झाम्पल तुम्हाला येणार नाही. बाहेरचं म्हणजे जशीची तशी आकृती तुम्हाला येणार नाही, म्हणजे तशाच बेसवरती थोडासा बुद्धीचा वापर करून, कारण रिझनिंग आहे, बुद्धीचा वापर करून आपल्याला आकृत्यांची मोजणी हा चॅप्टर सॉल्व करावा लागेल. आणि एक मार्क कुठला कुठेही तुमचा जाणार नाही आकृत्यांच्या मोजणीवरचा, जर तुम्ही परफेक्ट स्टडी या टॉपिकवरचा जर केला असेल. आणि यामध्ये काही फॉर्म्युले वगैरे काही नाही आहे, छोट्या काही ट्रिक्स आहेत सोप्या सोप्या, ते तुम्ही इझिली लक्षात ठेवू शकता. त्यामुळे हा जर चॅप्टर तुम्ही व्यवस्थित एकदा जर केला तर तुम्हाला आयुष्यामध्ये पाहण्याची गरज पडणार नाही. आणि रिव्हिजन करायचं म्हटलं तर फक्त असे पानं जरी उलटले तरी तु तुमची हे रिव्हिजन होऊन जाईल, कारण यामध्ये एवढं काही विशेष असं लक्षात ठेवण्यासारखं काहीच नाही आहे. काहीच चार पाचच गोष्टी आहेत, तेवढ्या लक्षात ठेवल्या म्हणजे तुमचं काम क्लिअर होणार आहे. ठीक आहे, तर अशा तऱ्हेनं आकृत्यांची मोजणी हा चॅप्टर आपण इथं क्लिअर केलेला आहे. जे विद्यार्थी आता हे लेक्चर बघत असतील त्यांनी जर आपली railway group डीची बॅच जॉईन केलेली नसेल त्यांनी आपली बॅच जॉईन करून घ्या. Nirdhar Competitive Hub YouTube चॅनलवरचं जर कुठलाही व्हिडिओ जर तुम्ही ओपन केला तर त्या व्हिडिओच्या खाली आपल्याला Nirdhar Competitive Hub YouTube चॅनलचं नाव दिसेल. त्या नावाच्या शेजारी तुम्हाला जॉईन नावाचं ऑप्शन भेटेल. तिथं जॉईन तुम्ही जॉईनवरती जाऊन तुम्ही गोल्ड बॅच दोनशे नव्याण्णव रुपये प्रति महिना घेऊन आपले जे पेड बॅचचे लेक्चर आहेत ते बघू शकता. आणि तुम्ही सिल्वर बॅचसुद्धा घेऊ शकता एकोणनव्वद रुपये प्रति महिना. सिल्वर बॅचमध्ये काय आहे, जे आपण लाईव्ह लेक्चर आहे ते तुम्हाला लवकर दिसणार नाही, म्हणजे एक दिवसानंतर किंवा दोन दिवसानंतर जे आपण लाईव्ह लेक्चर आहे ते तुम्हाला दिसेल. म्हणजे लाईव्ह लेक्चर तुम्ही त्यावेळेस आपण घेत आहे त्यावेळेस पाहू शकणार नाही, त्यामुळे जनरली तुम्ही गोल्ड बॅच जॉईन करायची आहे. ठीक आहे, आणि सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे पेड बॅचवाले आणि जे फ्रीची मध्ये लेक्चर बघत आहेत, फ्रीमध्ये म्हणजेच आपलं फ्री लेक्चर जे आहेत त्यामध्ये सर्वांनी टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचं आहे. टेलिग्राम चॅनलला आता भरपूर विद्यार्थी जॉईन झालेले आहेत, पण आपण जी दर रविवारी टेस्ट देतो त्या टेस्टमध्ये भरपूर विद्यार्थी, जवळपास नाईंटी पर्सेंट विद्यार्थी, नाईंटी नाही नाईंटी फाईव्ह पर्सेंट विद्यार्थी हे टेस्टच देत नाही आहे. नाईंटी फाईव्ह पर्सेंट विद्यार्थी जर टेस्टच देत नाही आहे तर तुम्ही ना फॉर्म कशाला भरला मित्र हो? जर तुम्हाला टेस्टच द्यायची नाही आहे तर फॉर्म भरू नका. अभ्यास करायचा नाही तर फॉर्म नका भरू, आईवडिलांचे पैसे गमावू नका आणि स्वतःचाही टाईम गमावू नका. नाईंटी फाय पर्सेंट विद्यार्थी जर टेस्ट देत नाही आहे तर तुम्ही ग्रुप डीच्या पेपरला डायरेक्ट जाणार आणि टेस्ट देणार आणि मेरिटमध्ये येणार असं कधी होणार नाही आहे. कारण पेपर जो आहे ऑनलाईन आहे, एका स्क्रीनवरती तुम्हाला एकच प्रश्न दिसेल, म्हणजे एक क्लिक करायला पुढे जाण्यासाठी तुम्हाला त्याला सुद्धा काही सेकंदाचा कालावधी लागेल. त्यामुळे असं नाही आहे की ऑफलाईन पेपरात जे प्रश्न येतात ते फटाफट सोडून घेतो पहिले, म्हणजे जे फटाफट दिसतील आपल्याला की हे प्रश्न मला येत आहेत, एक एक क्लिक करता करता सेकंद तुमचा चालला जाईल, कधी वेळ चालला जाईल समजणार सुद्धा नाही. त्यामुळे टेस्टची सुद्धा तयारी करणं गरजेचे आहे. आता आपण टेलिग्राम चॅनलला टेस्ट घेत आहोत, पण जशी आपली railway group डीची पेपर असतो तशा पद्धतीनुसार आपण पेपर घेण्याचा प्रयत्न पुढे करणार आहोत. त्याला थोडासा वेळ लागेल, एखादा महिना. पुढे आपण मे महिन्यामध्ये, मे महिना ते जूनमध्ये फक्त टेस्टच घेणार आहोत, कारण तोपर्यंत आपला नाईंटी ते नाईंटी फाय पर्सेंट सिलेबस मी तुमचा कव्हर करणार आहे. सर्वांना जर हे लेक्चर तुम्हाला आवडलं असेल तर सर्वांनी या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Nirdhar Competitive Hub YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र.